सोंडकर गुरुजी, हंगा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
काय त्रास होता?
गुडघ्याचा त्रास होता. गुडघे आहे ना इतके दुखायचे का सांगता येणार नाही, कठीण इतके दुखायचे. उपचार उपचार करून करून कंटाळलो होतो.
किती वर्षापासून त्रास आहे?
साधारणतः 5 वर्षापासून.
कुठं कुठं दाखिल्याला?
याला सातारा जिल्ह्यात दाखवलं, नगर जिल्ह्यात आपलं भाळवणीला दाखवलं, परत मुंबईजवळ दाखवलं. पाच सहा सात सात ठिकाणी. नगरे सरपंचांना आम्ही कायमचे ह्याच कामावर. दुखायला लागलं का चला सरपंच आपलं, का त्यांनी गाडी काढली का निघाले आम्ही. शेवटी आम्ही इथं इथं त्यांनी सांगितलं इथं असा असा फरक पडला, बॉलचं ऑपरेशन होणार होतं, तर ते न करता त्यांच्याकडे गेल्यामुळं आम्हाला त्यांना चांगला फरक झाला आमच्या या गावातल्या एका माणसाला. त्यामुळं आम्ही इथं गेली 2 महिन्यापासून ट्रीटमेंट घेत आहोत. त्याचा बराचसा फरक, जवळजवळ 80% फरक माझ्या माहिती मला आहे. कारण मला मोकळं सुद्धा चालता येत नव्हतं आणि फिरणं तर कठीणच झालं होतं. शिवाय मी पडल्यामुळं मांडीमध्ये फ्रॅक्चर झालं होतं, रॉड टाकलेला होता. त्यामुळं उपचार कसे करायचे याच्या पुढे माझा प्रश्न होता. पण डॉक्टरांनी अगदी शिताफीनं त्याचा काही ताण न होऊ देता उपचार केले आणि आता मी चांगल्यापैकी जवळजवळ बरा आहे. बिगर काठीचा मी फिरू शकतो आणि गुडघे जी दुखी होती ती गुडघे दुखी जवळजवळ बरी झाली. आता मला असं वाटतं की त्यांच्या ट्रीटमेंटप्रमाणे कालावधी पूर्ण केल्यावर नक्कीच मी 100% बरा होईल. मी डॉक्टरचा फार फार आभारी आहे, कारण कारण वेळेवर डॉक्टर भेटले, नाही तर आम्ही कवर फिरतच राहिलो असतो.
धन्यवाद. अजून कोण कोणाला आलं होतं सगळं?
मी नगरे सरपंच, त्यांची मंडळी, माझी मंडळी, परत भाऊ साठे, परत म्हणजे आम्ही असे पाच सहा जण आणले होते.
घरचे?
आज सुद्धा आणखी एक पाहुणे, नवीन पाहुणे त्यांनी आणले कर्जत जामखेडमधले. म्हणजे असं एक एक सर्कल वाढतच चालले, कारण फरक पडतो म्हणून वाढत. मूळ काय कारण आहे का त्याला खऱ्या अर्थाने गुण आल्यामुळं हा आनंद आम्हाला मिळतोय.
तुमच्या मंडळीला काय त्रास होता?
मंडळीला गुडघ्याचा त्रास होता. गुडघा असा वाकतच नव्हता, म्हणजे सरळ जर केला तर मागे घेता येणं फार कठीण झालं होतं. पण आता जवळजवळ 90% फरक आहे तिला.
आता किती?
त्यामुळे ती आज नाही आली, ती म्हणली माझी औषधं घेऊन ये.
बरं.
पण तिची औषधं चालवलेत, 15 दिवसांनी यावं लागतं. उपचार एकदम आपले सोपे आणि साधे व्यायाम प्रकार देतात, ते नियमित केले म्हणजे फरक पडतो.
दुसऱ्या पेशंटसाठी काय बोलू शकता? कसं आहे ट्रीटमेंट?
त्यांना सांगू शकतो बा तुम्ही कड्याला तांबोळी साहेबांकडे एकदा भेट द्या, पहा तुम्हाला अनुभव आला म्हणजे जर खात्री झाली तर पुढं जा. 2-3 ट्रीटमेंटमध्येच फरक पडतो, म्हणून तर आम्ही हे पेशंट वाढवले, आमच्या अनुभवामुळे त्यांना आणले. हा, कारण फी परमनंट आहे, तुम्ही किती वेळा आले त्याच्यात बदल नाही, कमी नाही जास्त नाही, 1500 एक 1500. हां हां, नमस्कार.
धन्यवाद.